मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग स्पर्धा मी सौ शिल्पा संदीप पावसकर स्वलिखित सादर करीत आहे. तुझ्या घरी आया बहिणी नाहीत का असे नाही विचारणार मी तुला, कारण दादा मला माहिती आहे तुला ही बहीण आहे. सख्खी नसली तरी चुलत मावस आत्ते मामे बहीण नक्कीच आहे. पण प्रश्न हा आहे की तू खरंच त्यांना बहीण म्हणून तुझी जबाबदारी म्हणून घेतोस का, की त्यांच्यात दिसते तुला फक्त एक स्त्री? वाईट वाटून घेऊ नकोस इतकं स्पष्ट बोलते तुझ्याशी म्हणून, कारण काय आहे ना, जन्मदात्या बापाने सुद्धा सोडलं नाही रे त्याच्या पोटच्या मुलीला, मग कसा कोणत्या पुरुषावर विश्वास ठेवायचा आम्ही? छेडछाड झालीच आमच्यासोबत तर आमच्यावरच, आमच्या राहणीमानावरून, मनमोकळ्या स्वभावावरून ताशेरे ओढले जातात का? आम्हाला जगण्याचा अधिकार नाही? एखाद्या मुलीवर अत्याचार झाला की आंदोलने होतात, मोर्चे निघतात, मेणबत्त्या पेटवून काळ्या फिती लावून निषेध नोंदवले जातात, सोशल मीडियावर निरनिराळे संदेश देणाऱ्या, रक्त उसळून देणाऱ्या पोस्ट केल्या जातात, स्त्रियांनी स्वसंरक्षणासाठी घ्यायच्या खबरदाऱ्यांची लिस्ट दिली जाते, लक्ष्मीने दुर्गा रूप धारण करून दाखवण्यासाठी निरनिराळे सल्ले दिले जातात. शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात केलेल्या पाटलाच्या चौरंगाचा दाखला तर प्रत्येक वेळी आठवणीने दिला जातो. पण असे का वाटत नाही दादा तुला की हे सर्व करण्याची वेळच का येते तुमच्या आमच्यावर? 7च्या आत घरात हे वेळेचे बंधन पुरुषांना घाबरून आम्हीच का पाळायचे? तुम्ही सुद्धा बिनकामाचे 7च्या पुढे बाहेर घुटमळत राहिला नाहीत तर आम्ही सुद्धा निर्धास्त राहू ना. तुमचा धक्का लागू नये आम्हाला ही जबाबदारी तुम्ही का घेत नाही चालताना? तुम्ही घोळक्याने उभे राहून आमच्यावर शेरेबाजी करण्याआधीच आम्ही रस्ता ओलांडायचा. त्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे आदराने पाहिलं तर परराज्यातील प्रत्येक स्त्री आणि महिलांना त्रास दिला तर तुमच्याकडे येऊन आश्वासकरित्या तुमची मदत मिळेल हा विश्वास आम्हाला तुमच्याविषयी वाटू दे ना. आम्हाला सुद्धा चांगली बुद्धिमत्ता हुशारी लाभली आहे, मग त्या जोरावर आम्हालाही आमचे कर्तृत्व सिद्ध करू दे ना. आमची स्वप्ने अनेकदा तुमच्या भीतीने चार भिंतीतच खुरडली जातात आणि तुम्हाला न जुमानता घराबाहेर पाऊल टाकलेच तर ते सुखरूप घरी येईपर्यंत आमच्या घरच्यांचे जीव टांगणीला लागलेले असतात. का? केवळ आम्ही स्त्री म्हणून जन्माला आलो म्हणून? रात्री अपरात्री तुझ्या पुढे चालताना तुझी भीती नाही तर तू मागे असल्याचा आधार वाटला पाहिजे आम्हाला. बघ दादा, विचार कर आणि जमलंच तर आम्हालाही सन्मानाने जगू दे. जरी तू माझा भाऊ नसलास तरी माणूस म्हणून समजून घे.